मित्रांनो, जवळपास 1.75 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा रक्कम ही वितरित करण्यात येणार आहे. त्याविषयी आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर त्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, रखडलेला पीक विमा जे होता ते 1.75 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर हा वितरित करण्यास मंजुरी मिळाली आहे. तर बघूया माहिती पुढची.
तर मित्रांनो, बँक खात्याशी वैयक्तिक आधार क्रमांक संलग्न करून म्हणजे eKYC आणि बँक आधार लिंकिंग ज्यांनी केलं नाही अशा विमाधारकांनी काय केलं माहिती आहे का, त्यांना आता पीक विमा नुकसान भरपाई मंजूर असली तरी प्रत्यक्षात रक्कम वितरणात बँक असमर्थ ठरले आहेत. म्हणजे त्यांनी कसं कसं केलं, ते बँकेला आधार लिंक केलं नसल्यामुळं त्यांना जे पीक विमा मंजूर झालेला आहे ते बँकेत ट्रान्सफर करायला अवघड चाललं आहे पीक विमा कंपनीला. तर त्यामध्ये विमा भरपाई वितरण स्थिती काय आहे, तर जानेवारी अखेर 49.58 लाख शेतकऱ्यांना 2243 कोटी रुपये वितरित, तर 3.15 लाख शेतकऱ्यांना 87 कोटी रुपयांचे वितरण बाकी आहे. म्हणजे यांची आधार लिंकच नाही बँकेला. तर 1.73 शेतकऱ्यांचे बँक खाते क्रमांक आधार क्रमांकाशी संलग्न नाही. आणि त्यानंतर 1000 रुपयांपेक्षा कमी विमा भरपाईची रक्कम असलेल्या यादीत 1.33 लाख शेतकरी त्याच्यासाठी स्वतंत्र नियोजन सुरू आहे. म्हणजे जवळपास 1.33 लाख शेतकऱ्यांचं अजून जे 1000पेक्षा कमी विमा होता त्यांच्या लिस्टमध्ये नाव आहे. आणि त्यानंतर काय झालं माहिती का, पेरणी करण्याइतपत पाऊस न झालेल्या घटकाखाली 29,541 शेतकऱ्यांची दिली आहे 11.41 कोटींची भरपाई. तर एवढ्या शेतकऱ्यांना 11.41 कोटींची भरपाई देखील देण्यात आलेली आहे. तर तुम्ही मित्रांनो, जर तुम्ही त्या जिल्ह्यातून असाल जिथे पीक विमा वाटप सुरू आहे, तर त्या जिल्ह्यातून असाल तर लवकरात लवकर तुमच्या बँकेला आधार लिंक करून घ्या, जेणेकरून तुमचे पीक विम्याचे नुकसान भरपाई ही तुमच्या खात्यावर वितरित होईल. त्यानंतर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका.